तर Eknath Shinde ंनी आपल्या ठाण्यातल्या निवासस्थानी धुळवडीचा आनंद लुटला. कार्यकर्ते त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांना विरोधकांना काय संदेश द्याल असं विचारलं गेलं तर त्यावेळी आम्ही भगव्या रंगात रंगलो गेलेलो आहोत आणि आमचा रंग हा भगवा आहे. भगवा रंग ज्याला आवडेल त्यांनी नक्कीच सोबत यावं अशी खुली ऑफरच त्यांनी होळीच्या निमित्तानं काही विरोधकांना दिली.
आमच्याकडे तर भगवा रंग आहे आणि भगव्या रंगामध्ये संपूर्ण महाराष्ट्र न्हावून निघतोय. परंतु आज मी राजकीय बोलणार नाही. विरोधकांनी देखील या होळीमध्ये, या रंगपंचमीमध्ये न्हावून निघावं आणि सरकारच्या या विकासाच्या रंगांमध्ये सहभागी व्हावं. गेले 2.5 वर्ष सप्तरंग, आनंदाचे सप्तरंग आम्ही उधळतोय. ते यापुढे देखील आमची टीम जी आहे, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही यापुढे देखील हे आनंदाचे सप्तरंग लोकांच्या मनामध्ये उधळत, लोकांच्या जीवनामध्ये उधळत राहू.